नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय तिसरा. मार्गशीर्षातली जी दुसरी एकादशी आहे, जिला सफला एकादशी म्हणतात, तिच्याबद्दल आपण पाहूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतित तो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला मार्गशीर्ष कृष्ण एकादशीची माहिती विचारली तेव्हा तो म्हणाला, धर्मा, ही एकादशी सफला नावाने प्रख्यात आहे. या तिथीस पूर्वोक्त विधीनुसार व्रत, उपास, भजन, कीर्तन, जागरण करावे. नारायणाची पूजा करून त्याला श्रीफळ, आवळे, लिंबे, डाळिंबे, सुपाऱ्या, लवंगा, अन्य उत्तम फळे, विविध प्रकारची धान्ये अर्पण करावी. दीपदान करावे. या व्रताच्या चरणाने यश कीर्ती वाढते, मोक्ष मिळतो. आता हिचे कथानक सांगतो, ते श्रवण केल्याने राजसूय यज्ञाचे फळ मिळेल आणि स्वर्गप्राप्ती होईल. चंपावती नगरीत महिष्मत नावाचा राजा होता. त्याला चार पुत्र होते. लुंपक हा त्याचा ज्येष्ठ पुत्र. तो अत्यंत दुर्गुणी होता. तो परस्त्रीगमन, वेश्यागमन, द्यूतक्रीडा, देवब्राह्मण, वेद, वैष्णव यांची निंदा अशी अनेक दुष्कर्मे करीत असे. शेवटी राजाने त्याला या पापाचा स्वतःच त्याग केला आणि राज्याबाहेर घालवले. तो वनात राहायचा. प्राण्यांच्या हत्या करून त्याचे मांस खायचा. त्या रात्री नगरात घुसून शिवाय चोऱ्या करायचा. राजसेवकांनी त्याला पकडले तरी राजाच्या भीतीने त्याला सोडून देत. त्या अरण्यामध्ये तो राजपुत्र एकदा जुनाट पिंपळाखाली राहत होता. असा बराच काळ लोटला. एकदा मार्गशीर्ष कृष्ण दशमीच्या रात्री अतीव थंडीमुळे त्याला झोप आली नाही. ती रात्र त्याने कशीबशी काढली. सफला एकादशीच्या दिवशी मध्यान्ह समयी त्याची ग्लानी उतरली. तो तहान भुकेने व्याकुळ झाला. त्याच्या शरीरात प्राण नव्हते. त्याने शिकारीचा प्रयत्न केला पण काही मिळाले नाही. खाली पडलेली फळे घेऊन तो मुक्कामी आला. तोपर्यंत सूर्यास्त झाला. त्याने फळे पिंपळाच्या मुळाशी ठेवली आणि त्या फळांनी नारायण संतुष्ट होत असे म्हणून प्राप्त स्थितीबद्दल विलाप करू लागला. त्या रात्री त्याला झोप आली नाही. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत व्रताचरण घडले. भगवान वासुदेवाने त्याच्यावर पूर्ण कृपा केली. त्याची दुष्टबुद्धी गेली. मन भक्तिभावाने भरले. तो दिव्यरूप झाला. त्याने पित्याची भेट घेतली. त्याचे बदललेले स्वरूप पाहून महिष्मताला मोठा आनंद झाला.
त्याने त्याला राज्याभिषेक केला. प्रदीर्घ काळ उत्तम राजभोग घेऊन त्याने आपले आयुष्य सार्थकी लावून शेवटी तो लुंपक नावाचा मुलगा विष्णू लोकामध्ये गेला. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिराने प्रश्न केला, भगवंता कृपया सांगा मजला, मार्गशीर्ष कृष्ण एकादशीला काय असे नाव ते, व्रत तियेचे कसे करावे, कोणत्या देवा ते पूजावे, महात्म्य तेही सांगावे विस्ताराने जनार्दना. तै श्रीकृष्ण वदला हासून, तव स्नेहास्तव करीन कथन, धर्मा व्रत हे करता जाण परमसंतोष मज लागी. विपुल दक्षिणायुक्त यज्ञानेही मम तुष्टी होत विपुल दक्षिण विपिल विपुल दक्षिणायुक्त यज्ञानेही मम तुष्टी होत नाही, ती सहजगत्या पाही होय व्रताचरणे या. म्हणून सर्व यत्ने करून सकल व्रत आचरावे अवश्य जाण. आता एकाग्र करुनी मन ऐक विधी महात्म्यही. वर्षामाजी एकादशी तिथी जरी संख्येत अनेक असती, त्याविषयी परी तुझिया चित्ती ज्येष्ठ कनिष्ठ भेद नको. मार्गशीर्ष कृष्ण एकादशी सफला नामे विख्यात ती. त्या दिनी देवनारायणाप्रती भावे पूजावे विधियुक्त. शेषनाग सर्पकुळात गरुड पक्षी परिवारात भागीरथी सरिता समूहात श्रेष्ठ असती निःसंशय. सुरवरात विष्णू भगवान मनुष्यलोकी विप्रगण. तै समस्त व्रतातून एकादशी हे व्रत असे. हे धर्मराज भरत श्रेष्ठ, हे नर जे व्रत करतात, निश्चय सांगतो तुझ प्रत अतिप्रिय मजसी पूज्यते. आता सफला एकादशीचा सांगतो पूजा विधी साचा, त्वा उपक्रम या व्रताचा श्रवण करावा आदरे. या पुण्यपावन तिथीसी उत्तम फळाने पूजावे मजसी. उपलब्ध जी त्या समयासी देशकालानुसार. द्यावे श्रीफळ उत्तम आंबे सुपारी आवळे आणि लिंबे लवंगा इतर फळे डाळिंबे सहज प्राप्त ते अर्पावे. षोडशोपचारे करुणी पूजन नारायणाचे वंदावे चरण. दीपदानाचे विशेष जाण महत्त्व असे त्या दिवशी. या रात्रीच्या जागरणाचे फळ विशेष आहे साचे. त्या पुण्याच्या बरोबरीचे नाही तीर्थ वा यज्ञ व्रत. पाच सहस्त्र संवत्सरपर्यंत तप करुनी जे फळ प्राप्त तितुके जागरणे सहज मिळत सफला एकादशी दिनी. आता हे धर्मानृपश्रेष्ठा करी श्रवण हिची कथा. महिष्मत नामक राजा होता चंपावतीसी नगरीसी. त्याते चार पुत्र जरी ज्येष्ठ लुंपक तो पापाचारी. तया आवडे द्यूत परनारी राही वेश्यागृही सदा. कुमार्गाने अवलंबित घालविले पितृद्रव्य सतत. निंदा कुचेष्टा करी सदोदित देववेद विप्रांची. शेवटी तया ते कंटाळून नृपे घालविला राज्यामधून. राजभये बंधू परिवारजन त्यांनीही तया उपेक्षिले. मार्गी चालता तो लुंपक विचार करी मनात एक. जनमनासी पितयाचा धाक काय करावे यापुढती. तो पाप शिरले मनात म्हणे घ्यावा सूड निश्चित.
दिवसा राहुनी अरण्यात, रात्री लुटावे नगराते. तो विचार चित्ती वसला, राज्य सोडूनी वनात गेला. तेथेही तो करू लागला नृशंस हत्या प्राण्यांची. पुढील काळात निरंतर छापे घालून लुटले नगर. कुणी तयासी पकडले जर, नृपभये सोडून देती त्या. जन्मांतरीची पापे भोवली, राज्यभ्रष्ट होऊन त्यावेळी फळे अभक्ष्य भक्षून केली कालक्रमणा वनांतरी. त्या काननी एक जुनाट होता पिंपळ वृक्ष विस्तृत. थोर देवत्व त्या ठाई विलसत, स्थान ते मान्य विष्णूसी. याच अश्वत्थ तळवटी लुंपकाची होती वस्ती. दुष्टकर्मे करुनी नित्य ती येती परतुनी येथेच. पुढते मार्गशीर्ष कृष्ण दशमीसी अश्वत्थ सन्निध रात्र समयासी वस्त्रहीन त्या लुंपकासी होऊ लागली शीतपीडा. गेला थंडीने गारठून, निद्रा सौख्य न पडे चैन. त्या दुःखाने हरपले भान, पडला निचेष्ट भूमीसी. शीतवाताने कुडकुडत, दातावरी दाबून दात, कशीबशी काढली रात, अति जर्जर झाला. अन्य दिनी सफला एकादशी, सूर्य आक्रमित अंबरासी, तरी देहभान नचे तयासी, आली जागृती मध्यानी. सावध होऊनी दोन घटकानी, समस्त शक्ती एकवटूनी, दुष्ट लुंपक तो स्थान सोडणी वनांतरी भटकला. देहदुःखाने दुर्बळता, क्षुधातृषेने व्याकुळता, मत्प्रयासे मार्गी चालता, पंगू परी अडखळतसे. अशक्तता अंगी फार, तेने करवेना काही शिकार. फळे सापडली जी भूमीवर, गोळा करुनी परतला. तोवरी अस्तमान झाला, करी पश्चाताप त्या वेळा, व्यथित होऊनी विलाप केला, काय गती मम तात हो. तदनंतर ही फळे आणली, अश्वत्थ तळवटी ठेविली, भगवंता ते अर्पुनी केली प्रार्थना ती तोषविण्या. थंडी म्हणून त्या रात्रीसी निद्रा न आली तयासी, तेने आनंद मधुसूदनासी मानले जागरण फलार्चन. ऐसे सफला एकादशीचे व्रत सहजची घडले साचे, तेणे भाग्य लुंपकाचे उजळले मिळाले राज्यही. ती उत्तम फलश्रुती श्रीकृष्ण वदला धर्माप्रती. व्रतप्रभावे पुण्यप्राप्ती दुर्दैव सरले पाप्याचे. अन्य दिनी प्रातःकाळी एक दिव्य अश्व तयाजवळी प्रगटला तोच कानी पडली आकाशवाणी अवचित. तिच्या योगे आदेश झाला, त्वा केले सफला एकादशीला, ते व्रत पावले वासुदेवाला, धन्य तू एक जीवनी. आता निजगृही परतावे, आपले पित्यासी भेटावे, विष्णुप्रसादे भोगावे निष्कंटक राज्याते. ती नभोवाणी ऐकून लुंपके तुकविली मान, तै त्याचेही स्वरूप पालटून काया दिव्य झाली. सरली पूर्वीची दुष्टमती, विष्णू चरणी जडली पि भक्ती. दिव्य अश्वारूढ होऊन अंती पित्यापाशी पातला.
नमन करून उभा राहिला. तदी पाहून त्या नवलाला महिष्मतासी आनंद झाला. परिवारही संतुष्ट. आपला पुत्र सन्मार्गी लागला. हरिभक्त आणि सुबुद्ध झाला. नृपे सकल हितार्थ केला. राज्याभिषेक त्या लुंपका. निष्कंटक वैभव जरी प्राप्त तरी व्रताच व्रताचरी निमित्त हरिचरणी अखंडित नम्र आसक्त राहिला. विष्णू कृपा लाभली म्हणून झाले उज्ज्वल समस्त जीवन. भार्या पुत्रही भक्तिमान अनुकूल सर्व कार्यात. पुढती तयासी वृद्धत्व आले तै पुत्रासी राज्य दिले. निवृत्त होऊन गमन केले तपा कारणे वनांतरी. ते ते एकाग्र चित्ते भली विष्णू आराधनाच केली. तय धन्यतया ते अंती मिळाली वैकुंठ गती अप्राप्य. श्रीकृष्ण म्हणाला, धर्माप्रत आचारिता सफला एकादशी व्रत इहलोकी सुख यश निश्चित निश्चित अंतिम गती वैकुंठी. जे सद्भावे व्रत करती ते जीवनी कृतार्थ होती. जन्मांतरीच्या सुटुनी गाठी मोक्ष पाविती आपैसे. सफला एकादशी महिमन महिमान आदराने करिता श्रवण राजसूय यागाचे फळ मिळवून जातो नरतो स्वर्गासी. इति श्री मार्गशीर्ष कृष्ण एकादशा सफल नाम्न्या महात्मम संपूर्णम श्रीकृष्णार्पणमस्तु. मग युधिष्ठिराने श्रीकृष्णाला प्रश्न केला, भगवंता कृपा करून मला आता मार्गशीर्षातल्या कृष्ण एकादशीला काय नाव आहे, तिचं व्रत कसं करायचं, ते केल्यानं काय होतं याची माहिती सांगा. मग कृष्णाला संतोष झाला. म्हणे तू मोठ्या आनंदाने विचारतोयस म्हणून मी पण तुला सांगतोय, जे विपुल यज्ञ करून दक्षिणा देऊनही तुष्टी होणार नाही सहजगतेनं, ते ह्या एकादशीने होतं. हिचं नावच आहे सफला एकादशी. वर्षामधील येणारी ती जी तिथी आहे तर तुझ्या मनामध्ये ज्येष्ठ कनिष्ठ असा भेद नको, म्हणजे शुक्ल पक्षातली चांगली कृष्ण पक्षातली वाईट असं काही नको. ही सफला एकादशी आहे. जसं सर्पकुळात शेष श्रेष्ठ आहे, गरुड प पक्षी परिवारामध्ये गरुड श्रेष्ठ आहे, गंगेमध्ये सगळ्या नद्यांमध्ये काय आहे, गंगा श्रेष्ठ आहे. तसं तू हे करू नको. तर सर्व ह्या व्रतांमध्ये ह्या सफला एकादशीचं मुळात एकादशी व्रतच श्रेष्ठ आहे. हे न लोक का स्वीकारतात तर थोडक्यामध्ये त्याचं जास्त मोठं फळ मिळतं. आता तिची कथा सांगतो. पूजावधी काय सांगितलं आधी की त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे आपलं लवकर उठावं, आंघोळ करावी, स्वच्छ व्हावं, सुशीभूत व्हावं आणि वस उत्तम उत्तम फळ, आंबे, नारळ, केळी, सुपारी, आवळे, लिंबे, लवंगा, ड फळं, डाळिंब जी काय त्या ऋतूत आहेत ती फळं द्यावी, दिव्याचं दान करावं, रात्री जागरण करावं, त्याचं फळ विशेष आहे. याचं बरोबरी कशी होते, पाच हजार वर्षापर्यंत तप केलं तर जे पुण्य मिळतं ना, तेच पुण्य फक्त या सफला एकादशीमुळे मिळतं.
आता याची कथा सांगतो की पूर्वी एक चंपावती नावाची नगरी होती. तिथे एक महिष्मत नावाचा राजा होता. त्याला चार मुलं होती. त्यातला मोठा लुंपक आहे तोच मोठा वाईट होता. म्हणजे त्याला सगळं ते द्यूत खेळणे, प ब बायका भोगणे, दुसऱ्याच्या वेश्यागृही जाणे, द्रव्य घालवणे पित्याचे सतत, जुगार खेळणे, या सगळ्या गोष्टी त्याला आवडायच्या. निंदा करायची, कुचेष्टा करायची सगळ्यांची, बापाची, देवांची, धर्माची, ब्राह्मणाची, सर्वाची. शेवटी कंटाळून बापानं घराच्या बाहेरच हाकलून दिला. बरं, त्याच्या भीतीनं मग सगळ्यांनीच त्याला टाकलं. आधी सगळ्यांना नकोच होता, मग भावाने पण विचारलं नाही, प्रजेने पण विचारलं नाही, शेवटी त्याला हाकलून दिला. तो विचार करत करत गेला जंगलामध्ये. आता करायचं काय? मग ना जंगलात चालू लागला तर मनामध्ये पाप आलं शेवटी. म्हणला दिवसा अरण्यात राहीन, रात्री माझीच नगरी लुटीन बापाची. असा विचार करून प्राण्यांची हत्या वगैरे करू लागला. तिथं फळं कंदमुळं काय मिळेल ते खाऊ लागला आणि रात्री छापे पण घालू लागला. आता ते द्रव्य नेऊन करणार काय खरं? जर कोण त्याला काय वस्तूच विकत देणं हाकलून देत होते तर काय करणार? अशी जन्मजन्मांतरीची अनेक पापे होती ती भोवली. मग एक पिंपळाचा वृक्ष होता, त्याच्या खाली हा राहायचा. दिवसभर कुठेही काही केलं तरी रात्री त्या पिंपळ वृक्षाखाली येऊन थांबायचा. मग असंच पुढे मार्गशीर्ष महिन्यातली कृष्णदशमी होती, एकादशीच्या आदला दिवस होता. थंडीमुळे कुडकुडला रात्रभर, कपडे नाहीत अंगावर, पांघरून नाही, काय नाही, रात्रभर जागाच होता. मग निचेष्टित पडला. सकाळी उठला तर कुडकुडत होता, त्याला ग्लानीत गेला, त्याला काही समजत नव्हतं. दातावर दात कसे तरी दाबून कसे बशी ती रात्र काढली. अति जर्जर झाला होता. दुसऱ्या दिवशी सफला एकादशी. तर मुळात त्याला काही देहभानच नव्हतं. कुठं माध्यानीला सूर्य आल्यावरती हा कसा तरी जागा झाला आणि जीवाला अगदी खेचत खेचत ओढून ताणून जंगलात गेला आणि काही फळं घेऊन आला. शिकार तर काही मिळाली नाही. तहान लागली होती. मग तिथे गेला, पाणी प्याला. अशक्तता अंगामध्ये काही करवेनाच झाले. का चार फळं गोळा केली आणि आणून त्या पिंपळाच्या पायथ्याशी ठेवली. पिंपळ म्हणजे अस्वस्थ वृक्ष, तिथे कृष्णाचा निवास असतो म्हणतातच ना, विष्णूचा निवास. तिथं भगवंताच्या नावानं ठेवली आणि रडू लागला की देवा ही काय परिस्थिती मला आली, किंवा मी एवढा राजपुत्र आहे, राजाचा मुलगा आहे आणि माझ्यावर ही काय गती आली, असं कोण त्याने विलाप मांडला. त्या रात्री पण थंडीनं झोप लागलीच नाही, जागाच होता. अशा रीतीने त्याला ते दशमी आणि एकादशी दोन दिवस त्याला उपवास घडला. त्याच्यामुळे त्याचं भाग्य फळफळलं. जागा झाला तर सकाळी एक चांगला दिव्य घोडा त्याजवळ उभा होता आणि तेव्हाच आकाशवाणी झाली की तू तुझ्या नकळत सफला एकादशीचं व्रत केलेलं आहेस, म्हणून तुला आता आम्ही चांगलं हे दिलेलं आहे, त्याचं फळ दिलेलं आहे. आता तुझ्या घोड्यावर बस, तुझ्या बापाकडे जा, तुझा बाप देखील तुला घरात घेईल आणि तुला परत सगळं मिळेल. मग त्या व्रताच्या कारणाने कारणाने त्याची काया दिव्य झाली. घोड्यावर बसला, त्या गेला आपल्या वडिलांकडं. त्यांना पण ते बघून सगळं म्हणजे कळलं की आपला मुलगा हरीच्या भक्तीला लागला, त्यानं वाईट गोष्टी सोडल्या, हा आता चांगला झाला आहे. मग त्याला घेतला घरामध्ये, राज्याभिषेक केला आणि त्याला केला राजा. मग त्याने पण ते व्रत पुढे जरी आला, राज्य मिळालं तरी पण ते व्रत त्यानं जोपर्यंत होता तोपर्यंत ते व्रत करत होता. मग त्याला विष्णुकृपा मिळाली. सगळ्या प्रदेशी वगैरे तो चांगला राहायचा. त्याचे बायको मुलं पण भक्ती करू लागले सगळे. पुढे म्हातारपण आल्यावर पुत्राला राज्य दिलं आणि निवृत्त होऊन गेला आपला चौथा आश्रम करायला, वानप्रस्थ आश्रम वनामध्ये गेला. तिथे विष्णूचीच आराधना भक्ती केली आणि मग अंत अंती त्याला विष्णू लोकामध्ये जाण्याची हे मिळालं, ते फळ मिळालं. विष्णू लोकात गेला तो, अंतिम वैकुंठाला गेला. म्हणजे सद्भावाने व्रत करतात त्यांच्या जीवनी हे असं पुण्य मिळतं. अशा रीतीने इथे हा तिसरा अध्याय समाप्त झालेला आहे. श्रीकृष्णार्पण नमस्तू.